तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच जुलै. आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर आज चालू आपण जालना मार्केटला ठोकचे भाजीपाल्याचे भाव या व्हिडिओमध्ये आपल्याला टोटल माहिती होणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर
हजार एक हजार एक हजार एक हजार टमाटे एक हजार हजार एक हजार वाले इधर आओ.
छह सौ, सौ छियासी,
सात सौ छियासी पुकार तुम.
ए अरे एक हजार पेड़, अरे पेड़ बहुत बड़ा है भाई.
आठ सौ, सवा आठ सौ, सवा आठ सौ,
अरे
नऊ सौ करो, नऊ सौ करो, नऊ सौ करो.
सवा आठ सौ, साढ़े आठ सौ, नौ सौ.
हजार वाले इधर आओ भाई.
क्वालिटी
टमाटे एक हजार
बहुत भारी है.
इसके अस्सी दिखते हुए आपको,
एक हजार
पाँच यहाँ पे बड़े वाले
जिसका
एक हजार एक
अभी.
निशानी दिखते.
हजार एक आजा भैया.
नौ सौ, सवा नौ सौ, साढ़े नौ सौ, पौने दस, एक हजार.
तो भाई एक मिनट कितने नहीं, एक हजार बीट बोलेंगे.
सरक सरक बाजू, एक हजार, सरक बाजू, एक हजार, एक हजार, एक हजार.
एक हजार.
और अहमद क्वालिटी है, पचास पड़ेंगे.
ए जाओ
ग्यारह सौ, अगले शहर ग्यारह सौ,
ग्यारह सौ.
ए
ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ.
अरे वाह अरे वाह अरे
ये तीन की
अरे मुन्ना भाई.
वांग काय काय टिकलाच दोनशे. कसं काय भाव पडले वांग्याचे एवढे?
आजपासून खाणं बंद झालं ना.
हो का? मला जाऊ जास्त आले वांग्याचे का?
हा, आवक बी जादा.
ठीक. टमाटे वैशाली एक हजार रुपये कॅरेट, सुपर माल. गवारीकडे साठ ते ऐंशी रुपये, चवळीकडे पन्नास ते साठ रुपये.
पाँच सौ,
चला मेथीची आराची सारी कॅरेटवर
ए पाँच कटे.
पाँच सौ पच्चीस बोलो ना, साढ़े पाँच सौ,
साढ़े पाँच सौ.
साडेपाचशे रुपये कॅरेट.
साढ़े पाँच सौ, पौने छह सौ,
टमाटर किसको बोला उठाने का? जब टमाटर उठा रहे उधर हो.
दो कौसर और राजू.
भाजीच कॅरेट इकडे सहाशे रुपयाला एक.
वो भाई साहब को मालूम, भाई साहब के नाम भी लिख दूंगा मैं, कम आए तो.
बरं मग गोबी काय भाव विकायला आली? सत्तर साठ रुपये किलो का?
हे हे माणसं गोबी यायला घे.
पालक काय शेकडे किलो आला आज?
अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे रुपये शेकडा का? ठीक आहे, ठीक.
साढ़े तीन सौ पन्नी.
सेठ पिकोडर काय भाव विकले आज?
तीन सौ पचास में पन्नी.
आणि काकडा मिरची काय भाव विकली?
साठ रुपए किलो.
साठ रुपये किलो का? ठीक.
सिमलाई कलर चारशे रुपये. अरे भाज्याच पालक काय लावला आज?
भज्याचा पालक तीनशे रुपये लावा.
तीनशे रुपये. करडी काय शेकडे?
कैडी साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये शेकडा का? ठीक आहे.
पंद्रह सौ, दो हजार, इक्कीस सौ, पच्चीस सौ, छब्बीस सौ, छब्बीस सौ, छब्बीस सौ, छब्बीस सौ, सुपर है, छब्बीस सौ, सत्ताईस सौ, सत्तावीस सौ, सत्तावीस सौ, सत्तावीस सौ, धाड्या सत्तावीस सौ, सत्तावीस सौ, मामा सत्तावीस सौ, सत्तावीस सौ, सत्तावीस सौ, बोलते मामा सत्तावीस सौ, दिलू भाई सत्तावीस सौ, सत्तावीस सौ.
जान तू जाना. काय बघ कोथिंबीर? साडेतीनशे रुपये शेकडा का?
हा, शेकडा साडेतीनशे रुपये शेकडा.
कुठालचा माल आहे आपला?
उमरात गोंदेगाव, जालना जिल्हा.
ठीक आहे. आली पंचवीस रुपये किलो, सुपर माल एकदम बारीक. सेठ गोबी काय भाव विकली?
पच्चीस पच्चीस, पान गोभी पंचवीस.
पंचवीस. प- भेंड्या काय भाव विकल्या आज?
नंबर भी पच्चीस और गोभी पच्चीस, भेंडी चालीस रुपये, चालीस.
चाळीस रुपये.
ए इतना मार डालता ए, इसको दो पन्ने लगे तो दो लेना.
सेठ कांदे काय भाव विकले?
काय दादा, अठ्ठावीसशे पासून बत्तीस चालले दादा.
अठ्ठावीस पासून बत्तीस.
बत्तीसशे रुपये क्विंटल चालू आहे.
हो का? कांदे मस्त भाव वाढले का?
माल नंबर एक आहे ना भाऊ.
आज भाव वाढ चान्स आहे कांद्याचे का नाही?
असं वाटायला दादा भाव वाढून.
वाढण का? लसूण काय विकला ठोकमध्ये? काय बा म्हणजे बारा हजार ते क्विंटल.
बारा हजार पासून पंधरा हजार.
ना अद्रक काय ऐकली सुपर?
आता सुपर आठ हजार पासून दहा हजार पर्यंत.
आठ दहा हजार पण दहा. ठीक आहे.
असं नाही, माल चांगला पाहिजे.
सेठ लसूण काय भाव विकले आज? दहा हजार. काकड्या काय भाऊ? वीस रुपये. वीस रुपये का? ठीक आहे. किती घ्यायचं तुला? तर भाजीपाला खरेदी करीत असताना काही मालाचे मी तुम्हाला भाव सांगू शकलो नाही. त्यानंतर मिरची इकले पंच्याऐंशी रुपये, शेवगा इकले नव्वद रुपये किलो. त्यानंतर आपलं कारले इकले, अं, हिरवे कारले इकले चाळीस रुपये, ढवळे कारले इकले पन्नास ते साठ. त्यानंतर दोडकी इकले पन्नास ते साठ रुपये, चोपडे दोडके कॅरेट इकले पाचशे रुपये कॅरेट. त्यानंतर वाल इकला पन्नास ते साठ रुपये किलो. लिंबू पण इकले चार हजार रुपये क्विंटल, म्हणजे चाळीस रुपये किलो लिंबू पण मार्केटला इकलेले आहे ठोकमध्ये. बीट इकले तीस रुपये किलो. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.